माझ्यासोबत असं एक व्यक्तिमत्व आहे, शैक्षणिक क्षेत्रात आमचे DP Raut काका येले वैकत नाही असा अमरावती जिल्ह्यात माणूस नाही. राजकीय विश्लेषक, विश्लेषक म्हटल्यापेक्षा राजकारणावर उकीर काढणारा एक मुरब्बी माणूस म्हणजे आमचे DP काका. काका, मला काकाले जाऊन की नाही भांडं लपवून जमत नाही. आपला सरकटी बोललो, तुम्हाला माहित आहे. बच्चू भाऊचं झालं मोजरीला आंदोलन, म्हणजे राजकीय अस्तित्वात बच्चू भाऊची छाप दाखवण्यासाठी बच्चू भाऊचा हा एक जबरदस्त प्रयत्न होता का, असं तुम्हाला वाटते काय?
शैक्षणिक तथा सामाजिक क्षेत्रात काकाले वैकत नाही असा एकही व्यक्तिमत्व नाही आहे. असे DP Raut काका पुण्यात त्याचं हृदयविकाराच्या घातानं अचानक दुर्दैवी निधन झाल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या gavran_90 होत्या. काही कामानिमित्त पुण्याला गेले होते आणि हेच ते मुलाखत घेतल्यावरच त्याच दिवशी संध्याकाळी काका हे पुण्याला निघून गेले. असे हसत खेळत आणि आपल्या जबरदस्त ज्ञानशैलीवर प्रत्येकाले मनमोहित करणारे काका अचानक निघून गेल्यानं सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मोठं दुःखाची कळा पसरली आहे. तर काकाचं अंत्यविधी सकाळ म्हणजे मंगळवारी सकाळी 10 वाजता त्याचं जे अंजनगाव रोड निवास शांतीवाटिका या ठिकाणून निघणार असून काकाच्या या अचानक जाण्याच्यानं संपूर्ण परतवाडा शहरात शैक्षणिक क्षेत्रात लय मोठी खळबळ गेली असेल. काकाले gavran_90तर्फे विनम्र श्रद्धांजली. काका खरंच एक जबरदस्त असे व्यक्ती तुम्ही होते आणि कायम सदैव मी तुम्हाला आठवण काढत राहील, कारण एका काळात मी काहीच नसताना काकानं जे मदत केली ते मदत आज ते कोणत्याच शब्दात तिचा परतावा किंवा कोण्याच गोष्टींचा परतावा होऊ शकत नाही. असे DP Raut काका अचानक निघून गेले आणि शेवटच्या मुलाखतीत त्यानं ज्या पद्धतीनं बच्चूभाऊची स्तुती केली होती आणि जाणारा माणूस कधीच खोटा बोलत नाही, अशा DP Raut काकाले विनम्र श्रद्धांजली. काकाले एक दोन प्रश्न विचारले होते, ते काका कसे बोलले तुम्ही पहा आणि विनम्र श्रद्धांजली काका.
बच्चूभाऊ हा प्राणीच असा आहे की अतिशय हुशार, चलाख बुद्धीचा माणूस आहे आणि त्यांचे उद्देश अनेक असू शकतात, परंतु आंदोलन जे केलं ते शेतकऱ्यांच्या भल्यासाठी केलं, हे प्रत्यक्ष लाखो लोकांनी पाहिलं आणि म्हणून त्याच्याविषयी सहानुभूती तयार झालेली आहे असं मला वाटते.
ता काका, मोजरीले मी 3 दिवस वृत्तांकन करायला गेलो. काय राजो, दुरून दुरून लोक, हात पाय नाही असे लोक लढताना पाहिले म्या, उपाशी पोटी अशी कंडिशन झाली. तर बच्चू भाऊन कार्यकर्त्याच्या मनात, आता देव तर हर एक जण पूजते, पण प्रहारचे कार्यकर्ते बच्चू भाऊले देव मानतात, याच्या पाठीमागचं कारण काय असू शकते?
त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की एक सामान्य शिकलेला माणूस एखाद्या प्रश्नावर अशी जिद्द पकडतो की ती जिद्द ती संपल्याशिवाय सोडत नाही, हा त्याचा स्वभाव आहे. त्याच्यामुळं लाखो किलोमीटरवरून लोक त्याच्या भेटीला आले आणि प्रत्येकाची तो आठवण ठेवतो, त्यांना दुरून बोलावतो दिसल्यानंतर, त्यांच्या गावाचा हाल हवाल विचारतो. ही सहानुभूती लोकांपुरते पोहोचल्यामुळे प्रत्येक जण त्याच्यावर प्रेम करतो आणि ते प्रेमच त्याचं आडवं आलं. यावेळेला इलेक्शनमध्ये गाफील राहिल्यामुळे बच्चू कडू निवडून येऊ शकलेले नाही. यावेळेला जर ते निवडून आले असते तर त्यांनी आहे यापेक्षाही आता हा प्रश्न निकालात नक्की काढला असता, असा माझा ठाम विश्वास आहे.